शिवसेना उबाठा अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना नेते रवींद्र वायकर हे दिनांक सव्वीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान नांदेड जिल्हा दौऱ्यावर. जिल्हाप्रमुख प्रमोद उर्फ बंडू खेडकर यांची माहिती. शिवसेना उबाठा पक्षाचे नेते रवींद्रजी वायकर हे दिनांक सव्वीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान नांदेड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्या अनुषंगानं अठ्ठावीस डिसेंबर रोजी दक्षिण विधानसभा मतदारसंघातील उबाठा विधानसभा निहाय बैठकीचं आयोजन यावेळी करण्यात आलं आहे. दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता जिंकलवाड यांच्या साईदत्त मंगल कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्या अनुषंगानं आज दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख बंडू खेडकर, नेताजी भोसले, व्यंकोबा इडे, अशोक मोरे, पप्पू जाधव, जितूसिंह टाक, ब्रिजलाल उगवे, नंदू वैद्य, पद्माकर सावंत, संतोष हंबर्डे, निवृत्ती मामा जिंकलवाड, नंदकिशोर वैद्य समवेत शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. बंडू खेडकर यांनी कार्यकर्त्यांना अठ्ठावीस डिसेंबर रोजी दक्षिण विधानसभा निहाय होणाऱ्या बैठकीला सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी केलं आहे.
सेनेचे नेते माननीय दिवा वायकर साहेब यांचा दौरा सव्वीस ते एकोणतीस तारखेपर्यंत नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानिमित्त विधानसभा वाईज बैठका त्यांनी ठेवलेल्या आहेत. नांदेड दक्षिणची बैठक अठ्ठावीस तारखेला दुपारी दोन वाजता आयोजित केलेली आहे. साई सदन मंगल कार्यालय, सिडको M I D C Ruby हॉटेलच्या बाजूला. आणि साई साहेबांचा दौरा सव्वीस ते एकोणतीस तारखेपर्यंत सगळ्या नांदेड जिल्ह्यात आहे. प्रत्येक विधानसभा वाईज मत बैठका रवींद्र वायकर साहेब, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख संपर्क प्रमुख बबन थोरात साहेब या दौऱ्यावर निमित्त राहणार आहेत. सर्व जिल्हाप्रमुख, सर्व पदाधिकारी ह्या दौऱ्याला उपस्थित राहणार आहेत. सगळे बैठका वगैरे घेणार आहेत.